एकदा एक बिनाकलीचा कांदा त्याच्या आजीला घेऊन दवाखान्यात गेला. गेला दवाखान्यात, डॉक्टरांनी चांगले चेक केले, दहा पंधरा गोळ्या औषधं लिहून दिले आणि मी सांगितले, हे बघा म्हातारीला औषध चांगलं हालून द्या. याने ते औषध घेतलं, घरी म्हातारीला घेऊन गेला. संध्याकाळ झाली, म्हातारीचं जेवण झालं. याला आठवलं डॉक्टरने सांगितलेले आहे म्हातारीला औषध हालून द्या. हा म्हातारीजवळ गेला, त्या औषधाची बाटली घेतली, ती अशी बाजूला ठेवली आणि याने म्हातारीच हलवायला सुरुवात केली. गदा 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 म्हातारी हलू लागला. म्हातारी म्हणती, बाबा असं काय करतो? हा म्हणतोय, चुप, तुला जास्त कळतं का डॉक्टरला जास्त कळतं? हा चुप. याने जे म्हातारी गदा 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 हलवली ती म्हातारी झाली ना हलायची बंद. म्हातारी हलायचीच बंद झाली. आणि मग हा वरून औषध पाजू लागला. आता म्हातारी औषध पेन का? म्हातारी औषधच पेना. याने डॉक्टरला फोन केला, अहो डॉक्टर साहेब म्हातारी औषधच पेना. डॉक्टर म्हणाले, तुम्ही औषध हालून दिलं का? हा म्हटला, हो मग चांगली हालून औषध दिलं मी. डॉक्टर म्हणतो, हालून औषध दिलं? नेमकी तू औषध हलवलं का म्हातारी हलवली? हा म्हणतो, मी म्हातारीच हलवली. डॉक्टर म्हणले, अरे गाढवा आता तुला काय म्हणू, बिनाकलीचा कांदा म्हण. विठाल विठाल.